छत्रपती शिवाजी महाराज शनिवारी पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे एक्कावन्न मूर्तीचं वाटप खासदार प्रणिती शिंदे आमदार विजयकुमार देशमुख श्रीकांत घाडके शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल देशमुख माजी नगरसेवक अनंत जाधव काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे विक्रांत वानकर श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष पंकज काटकर राम जाधव मनोजनबार पवन आलोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे यंदाच्या शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरात आणि दिनानाथ प्रत्येकाच्या मनामनात हा संदेश मुख्यतः देण्यात आलाय मागील वर्षी दोनशे मूर्तींचं वाटप करण्यात आलं होतं यंदाच्या वर्षी तीनशे एक्कावन्न मूर्तींचं तर पुढील वर्षी अकराशे मूर्ती वाटप करण्यात येणार असल्याचं प्रास्ताविकेच्या माध्यमातून दिनानाथ शेळके यांनी सांगितलं सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोज अभिवादन करण्यात आलं यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला यानंतर शिवभक्तांना मूर्ती वाटप करण्यात आलं डॉल्बी सारख्या वायफट खर्चाला फाटा देत शिवजयंती निमित्त हा उपक्रम घेतल्याचं दीनानाथ शेळके यांनी सांगितलं आणि याचं कौतुक केलं हा आदर्श अन्य मंडळांनी घ्यावा असंही त्यांनी आवाहन केलं कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्कृष्ट ढोल आणि लाठीकरणाचं सादरीकरण झालं यावेळी उपस्थित महिलांना आयोजकाच्या वतीने भगवे फेटे परिधान करण्यात आले बाळगोपाळांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केली होती उपस्थित जनसमुदायानं छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी या घोषणा दिल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मंगेश लामकाने यांनी केलं या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आयोजक दीनानाथ शेळके उत्सव अध्यक्ष आकाश शिंदे उपाध्यक्ष भगवंता शेळके सुहास साबुकस्वार अमोल घोडके रमेश शेळके यांच्यासह मंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले विजय शेळके संतोष शेळके ओंकार माळवतकर राहुल घोडके अथर्व बागल आणि सचिन शिंदे मंडळाचे पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरामध्ये पोहोचला पाहिजे सर्वसामान्यांच्या घरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती असली पाहिजे या भावनेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे खऱ्या अर्थानं मी तर असं समजतो प्रत्येक घराचं म्हणजे घर तुम्ही किती लाखाचं बांधलं पाच दहा लाखाचं फर्निचर केलं तरी घर त्या घराला शोभा येणार नाही जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या घरामध्ये असणार नाही तोपर्यंत ते घर पूर्ण होऊ शकत नाही कारण आपल्याला अनुभव आहे आपण जेव्हा कुणाच्याही घरी जातो जेव्हा घरात गेल्यानंतर पहिलं त्या भिंतीवर कुठल्या महापुरुषाची पेंटिंग लावली आहे कुठल्या महापुरुषाचं चित्र लावलंय फर्निचरमध्ये कुणाचा मूर्ती ठेवली आहे हे आवर्जून लक्ष देत असतो आणि त्यावेळेस आपण त्या घराबद्दल आपलं मनात सहभागपूर्ण तयार होत आहे ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघतो छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपण बघतो त्यावेळेस खरंच त्या घराबद्दलचा आपल्याला आदर आणि प्रेम वाढल्याशिवाय राहत नाही आणि आज तुम्ही त्या घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्याचं खूप एक चांगलं काम आपल्या हातून होत आहे मला आनंद वाटत आहे आज इथं मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी आहेत छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महिलांचा खूप मोठा आदर करायचे आज या स्टेजवर बघितल्यानंतर लक्षात येत आहे देनानाथ शेळगेंचं खरं मी अभिनंदन करतो काही स्टेजवरच्या माणसांना आमदार साहेब खासदार साहेब सगळ्यांना मेंबर आपल्याला टोप्या घातलेत कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांना स्टेजवरच्या पाहुण्यांना टोपे घातलेत पण उपस्थित माता भगिनींना मानाचा फेटा बांधलाय हे या मंडळाचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासारखं आहे म्हणजे महिलांचा सन्मान कशा पद्धतीने ठेवला पाहिजे हे या मंडळाच्या माध्यमातून दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका आपल्याला प्रेरणा देणार आहे साडेतीनशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय आपली सकाळ होऊ शकत नाही एवढं या राजाचं काम मोठं आहे आजच्या या निमित्त मी एवढ्याच शुभेच्छा देतो छत्रपती शिवाजी महाराजांवर आलेल्या अनेक संकट खूप मोठी होती त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये येणारी छोटी छोटी संकट उगतच मोठी आहेत आणि म्हणून आपण खचून जाण्यापेक्षा कधीही कुठला असा प्रसंग आला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहरा समोर आणा त्यांना आलेली अनेक संकट इतकी लाख मोठी होती त्यामुळे आपली संकट त्यासमोर कुठलीही नसणार आहेत मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही तर छत्रपतींचा विचार डोक्यात घेऊन आपल्या येणाऱ्या पिढीला काम करावं लागणार आहे पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्याच्या तलवारीच्या लढाया होत्या पण आज ती दिवस नाही आहेत आज खऱ्या अर्थानं हातामध्ये लेखणी असणं आणि मुलींना शिकवणं मुलांना शिकवणं ही आजच्या काळातली लढाई असणार आहे आणि आपण सगळेजण त्या पद्धतीनं काळानुसार बदलून येणाऱ्या काळामध्ये काम कराल अशी आशा व्यक्त करतो आजच्या कार्यक्रमाचे आयोजन त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो एक चांगला कार्यक्रम आपण इथं घेतला त्याबद्दल शुभेच्छा देतो त्यांच्या घरात आज शिवाजी महाराजांची मूर्ती जाणार आहे त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना अशी त्या मूर्तीचं पावित्र आपण ठेवलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला देवापेक्षा कमी नाहीत इतकं कारण का जर छत्रपती नसते तर आपला देवारातला देव देवा सुद्धा राहिला नसता एवढी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहास आहे त्याच्यामुळं आपल्या देवारातल्या दे देवा सारखं शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन आपण कराल अशी आशा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्रा सगळे घरात शिवाजी महाराजांची मूर्ती असली पाहिजे आणि सगळे पण शिवाजी महाराजांचे देशा आज गरजेचं आहे खरंतर आज या देशात या जगात खरंच शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची जे काय झालं त्याच्या त्याची उमेदवार झाले होते आजच्या घरी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची विषाणूची गरज खरं तर या जगाला या देशाला आहे कारण फक्त खरं सर्व धर्म समाभाव जर आपल्याला त्यांनी शिकवलेला आहे तर मग शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे पूर्ण जगात पुन्हा देशात महाराष्ट्राचं नाव महाराष्ट्राची मान महाराजांवर केवळ त्यांच्या राज्यामुळे आणि त्या त्यांच्या वेळेत महिलांचा सन्मान खोर गरिबांचा सन्मान दीड गरीब अल्पसंख्याकांचा सन्मान हे जे त्या वेळेत होत ठिकाणी थांबते एवढंच या ठिकाणी बोलते म्हणून मनोमनी क्षणात क्षणाला शिवाजी महाराजांचे विचार हे आणण्यात खूप गरजेचं आहे आणि शेवटी एवढंच बोलायचं आहे की शेवटी शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या ह्या जिजाऊ होत्या आणि आधी ते उपस्थित प्रत्येक महिलेच्या रूपात आणि महिलेच्या आत्मेत जिजाऊ आहे तुमची जबाबदारी आहे हिंदुस्थानाला महिलांचा सन्मान करणारा महिलांचा आदर करणारा एक शिवाजी महाराज तुम्ही घडवून घ्या अतिशय सुसंस्कृत असणारा आणि सर्व समभाव पाळणारा एक शिवाजी तुम्ही घडू शकता आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राची या देशामध्ये मान पात करू शकता की तुमची आणि आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे त्यांनाच या ठिकाणी पण ते शेअर आणि त्यांचं सर्व सहकार त्यांनी आज आम्हाला अमो बापूजी असतील विजय देशमुखजी असतील शेतनराव असतील सगळे मानकरजी असतील आम्हाला सगळ्यांना विनोद भोसले जी असतील सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं मी त्यांचे मनापासून आभार मानते महाराजांना या ठिकाणी वंदन करते तुम्हाला सगळ्यांना जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ दिले आम्ही चार मूर्तीमध्ये दिले हो आम्ही पहिला दोनशे एक ठाऊन मूर्त्यांचा म्हणून होतो वाटत पण लोकांचा प्रत्येकाच एवढा होता की एका दिवसात दोनशे एक छोन मूर्ती उजवल्या त्यानंतर आम्ही परत शंभर वाढवले द्या आणि आता सध्या आम्हाला सातशे मूर्त्यांची मागणी आहे त्याला आम्ही प्रत्येकाला मूर्ती देणार आहोत काही पण मूर्ती पण मूर्ती आम्ही सगळ्यांना देणार आहोत अशी आम्ही संकल्पना केली आहे त्याच्या मागचा एवढं देखील शेतकऱ्यांच्या भाग वायकाडू करताना फात होतो मात्र सहागृष्ट होती ना असं ते उपक्रम मग आपल्याला काय संकल्पना होती त्याची संकल्पना अशी की प्रत्येकाच्या दृष्टाला छत्रपती मूर्ती घेऊन दिलेली पाहिजे आम्ही त्या त्याच्या मागे एक असं संकल्पना केली की जे लोक छत्रपतींची मूर्ती घरात घेऊन जे चांगला सजावट किंवा चांगली डेकोरेशन करतील अशा पंचवीस लोकांचा आपण नंबर काढणार आहोत आणि पंचवीस लोकांचे नंबर काढून आपण त्यांना रायगडला नेऊन तिथे पुरस्कार देणार आहोत जेणेकरून गाराच्या समोर त्यांच्या सन्मान करायचं आम्हाला आत्ता आम्ही आता बघितलं आपली करीत असेल की आम्ही सगळ्या महिलांना एक कल्पना भेटा आणि प्रत्येक पुरुषांना शाळेतोपी आणि आष्ट लावून त्यांचा संवाद वाढला लहान मुलीने ताटी नाटी घेतलं परत काहींनी आपल्यासमोर्भात व्यक्त केले आमचा जिजाऊ जंगामा ढोल सत्र्यांनी चांगल्यारित्या एकदम सादर केलं त्या दिसून आम्ही प्रत्येकच कार्यक्रम करतात आणि तुम्हाला एकदान तो चहा ग्रुपचा पुढच्या वर्षीचा माणसा अकराशे मूर्ती चालतात आणि अकराशे मूर्ती आम्ही वाचून पण दाखवणार आणि आम्ही चहा लोकांना जे काय पाहिजे म्हणजे शिवजयंतीच्या निमित्ताने या मंडळी आम्ही ते आम्ही देणार आहोत शिवजयंती निमित्त सर्व राजकीय जे लोक आहेत ते एका व्यासपीठावर शिवभक्त म्हणून आले काय ह्याच्या पाठीपक्ष कल्पना त्याच्यात महाटिवायची कल्पना की राजकीय राजकारण वेगळ्या ठिकाणी आणि जे शिवरायांचे विचार शिवरायांच्या क्षेत्राखाली संपूर्ण सगळे देतात आणि ह्या हिशोबानेच आम्ही सगळ्यांना बनवलं आणि सगळ्यांनी मान लिहून सन्मान देऊन आले याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी पण शिवभक्तांना काय आव्हान करा शिवज शिवभक्तांना शिवजंचं आव्हान असं करतो की आपल्या प्रत्येकाने आपल्या घरात छत्रपतींची मूर्ती तर स्थापना करावीत तर त्यांची विचारी ते आचरणात आणावे आणि माझ्या पण हिशोबाने डॉल्बीनं देत आपले पारंपरिक अपुंग हे त्याच्यापासून लाटीकाठी लेगीन झांल डोल पथक हेच आपले खरे खेळ आहेत आणि त्यामुळे आपण हे केलं पाहिजे विचारून आणि मी सगळ्यांना शिवजयंतीच्या सर्व सोलापूरकरांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो जे कार्यक्रम आले आणि ह्या म्हणजे या माध्यमातून सांगतो की ज्यांना आतापर्यंत मूर्त्या मिळतील त्यांना प्रत्येकाला मूर्ती मिळणारच आहे आणि एक खात्री आहे की दोन दिवसात सगळ्यांना मूर्ती आम्ही देणार आहोत त्यांचा सगळ्यांचा रिस्प प्रतिसाद बघून आम्हा आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी ठरवलं आहे शाकाचिंद की सगळ्यांना आपण मूर्ती द्यायची लाईक सबस्क्राईब Click on the bell.